सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी एक लाईक दत्त माझा मी दत्ताचा साठी. माऊलींनो, चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तनामावरील प्रेम आणि आपण जी साधना करत असतो, दत्तनाम घेत असतो, त्यात सातत्य राहणे हेच नामसाधनेतील खरे वैशिष्ट्य आहे. दत्तनामाबद्दल आपल्या मनामध्ये प्रेमभाव हवा आणि या प्रेमभावाची आपल्या मनामध्ये जाणीवपूर्वक त्याची वृद्धी करावी. दत्तनामस्मरण हे आपोआप घडू लागले की आपोआपच या प्रेमभावाची देखील वृद्धी होऊ लागते आणि हा भाव सुद्धा आपल्या मनामध्ये सातत्याने निरंतर टिकून राहण्यासाठी आपल्याला दत्त महाराजांबद्दल श्रद्धा भक्ती असणे अत्यंत आवश्यक आहे, नाही का? म्हणूनच दत्तनामस्मरण आपण श्रद्धेने, निष्ठेने आणि सातत्याने घेतलेच पाहिजे. आपल्या मनामध्ये सतत या ना त्या प्रकारचे विचार आणि त्यांचा गोंधळ सुरू असतो. नामाबद्दल शंका कुशंका सुद्धा येऊ लागतात. तर असे कुठलेही विकल्प आपल्या मनामध्ये न येऊ देण्यासाठी आपण आपले चित्त सावध ठेवावे आणि जाणीवपूर्वक दत्तनामस्मरण करावे व हळूहळू नाम घेता घेता आपल्याला दत्तनामस्मरणाची महती लक्षात येते आणि त्यामुळे आपल्या मनातील विकल्प सुद्धा मग हळूहळू विरून जातात. जेवढे जास्त दत्तनाम, जेवढे जास्त दत्तनामाबद्दल आपली आस्था वाढेल, तेवढेच दत्त महाराजांचे नाम आपल्या आपल्या मनामध्ये दृढ होईल. आता नामस्मरण करताना पुष्कळ वेळा आपण आपली जपसंख्या मोजत असतो, पण नाम घेताना जर आपल्या आराध्याबद्दल, जर आपल्याला आपल्या दत्त महाराजांबद्दल जर मनामध्ये प्रेमभाव उत्पन्न होत नसेल तर मग जपाची संख्या कितीही झाली तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. आपण तीव्र अंतःकरणाने केलेली अल्पशी साधना सुद्धा माझ्या दत्त महाराजांना आवडते, पण त्या अल्प साधनेतही सातत्य असावे हे मात्र तेवढेच खरे. आणि दत्त नामस्मरण करताना आपण आपला अहंकार दूर ठेवण्याचा होता होईल तेवढा आटोकाट प्रयत्न करावा, कारण आपल्या साधनेत अहंकाराचा फार मोठा अडसर असतो. मी दत्तनाम घेतो किंवा मी अमुक एक साधना करतो म्हणून मी फार काही मोठे काम करतो, ही भावना, हा अहंकारच फार धोकादायक असतो, नाही का? माझे दत्त महाराज सांगतात की परमार्थ करताना त्यात आपल्याला काय मिळाले त्यापेक्षा जे मिळवलेले आहे ते टिकवणे हे जास्त कठीण आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर.